आणि आपण घाबरत बी नाहीत, कारण की आपण संविधानिक मार्गाने आपण काही कोणाला काही चुकीचं बोलत नाही.
वाघमारे साहेब, काल जे मराठा आंदोलक आहे मनोज जरांगे पाटील यांच्या घरावर जिथं ते मुक्कामी तिथं ड्रोनद्वारे टियाणी होती असा प्रकार समोर आला. अंतरवालीत पण तसं होतं असं ग्रामस्थांचं म्हणत असताना त्यांनी लेखी निवेदन सुद्धा गोंदी पोलिसांना दिलेलं आहे.
त्याच्यामध्ये काहीतरी हास्यास्पद विषय येतो, कारण की ड्रोननी काय तिथं काय असं काय जरांगे पाटील तिथं काय काय वेगळं थोडंच काय करतात, तिथं उपोषणाला बसले असतील किंवा उपोषण नाही म्हणून कुठेतरी त्यांच्या घरी कोणत्या सहकाऱ्यांच्या घरी थांबतात, ते कुठं कोणाच्या शेतात थांबतात. तिथं ड्रोननी जर पाहणी केली तर काय फरक पडतो, पाहू द्या ना काय फरक पडतो ड्रोननी. आता आम्ही जिथं थांबतो तिथं ड्रोननी पाहणी झाली तरी काय फरक पडणार आहे, काय फरक पडत नुसतं ड्रोननी पाहणी केली म्हणून काय फरक पडणार आहे एवढं. आणि हे कुठेतरी काहीतरी खोडसाळपणाचं कृत्य असू शकतं एखाद्याचं, आणि त्यांच्यापैकीच एखाद्याने हे कार्यक्रम केलेला असू शकतो. कुठेतरी काहीतरी जाणीवपूर्वक उद्या पुन्हा आम्हाला सुरक्षा, आमच्या नेत्यांना सुरक्षा वाढवा असं करा. ऑलरेडी त्यांना सुरक्षा आहे, आम्हाला तरी सुरक्षा नाही. आम्ही गरिबाची लेकरं आहोत, आम्ही सामान्य शेतकऱ्याचे छोट्या छोट्या समाजातून येतो, म्हणून आमच्याकडे राज्य सरकारचं लक्ष नाही. आम्हाला आम्हाला सुद्धा धमकी आली, आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मागणी केली होती, पण अद्याप आम्हाला साधी सुरक्षा नाही, त्यांना तरी चांगली सुरक्षा आहे. परंतु सुरक्षा आहे. ड्रोन हे कुठेतरी काहीतरी एक दिशाभूल करण्याचा प्रोग्राम आहे. ड्रोनच्या बाबतीत म्हणजे पूर्ण ते हास्यास्पद विषय.
सामाजिक सलोखा बिघडवण्यासाठी ओबीसी नेत्यांचाच हा प्रयत्न आहे असं काल एका मराठा क्रांती मोर्चा समन्वयकाने म्हटलं आहे.
कोण ओबीसी नेता असं करू शकतो? कोणाला म्हणजे कोण रिकामा आहे असं काम करायला? कारण की हे कोणी ओबीसी पैकी असं कोणी करू शकत नाही, कारण की ओबीसी नेता इतक्या खालच्या थराला जाऊ शकत नाही, ओबीसी कार्यकर्ताही जाऊ शकत नाही. कारण की हा विषय म्हणजे काहीतरी कुठेतरी खोडसाळपणाचा आहे. कोणतरी कधी कधी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी जवळच कोणीतरी अशा कुठा म्हणजे प्रकार घडवून आणत असतं आणि त्याला प्रसिद्धी देऊन काहीतरी पदरात पाडून घेण्यासाठी केलेला प्रोग्राम आहे.
वाघमारे साहेब, काल सभागृहामध्ये हा विषय निघाला होता. वडेट्टीवार साहेबांनी मागणी केलेली आहे की जरांगे यांच्या सुरक्षेची हमी जी ती सरकारनं घेतली पाहिजे, कुठेतरी त्यांच्या जीवाला धोका आहे असं त्यांचं म्हणणं होतं.
दिलं पाहिजे सरकारने. आम्ही तरी आम्ही का विरोध करणार त्यांना? सरकार जर त्यांना प्रोटेक्शन देत असेल तर आमचा काय विरोध असणार आहे? त्यांना दिलं पाहिजे. आणि जरांगेंना जर भीती वाटत असेल तर त्यांनी बी घेतलं पाहिजे, असं काहीच प्रॉब्लेम नाही. जरांगे साहेबांना जर भीती वाटत असेल, संरक्षण पाहिजे असेल, कुणाची त्यांची भीती वाटत असेल, माझं मत ते ओबीसी कडून तर त्यांना भीतीच नाही, त्यांच्याच माणसाकडून त्यांना नक्की भीती असेल. कारण की त्यांनी ते पाठीमागं शंभर दोनशे कोटीचा काय त्यांच्यामध्ये भ्रष्टाचार झालाय, त्याच्यातून त्यांचा वाद निर्माण झालेला आहे. त्यापैकीच कुठेतरी हा ड्रोनचा सुद्धा विषय त्यांचेच कार्यकर्ते घडवून आणत असतील आणि त्याच्यातून जरांगे पाटलांना भीती वाटायला लागली असेल, आणि नक्कीच भीती वाटत असेल तर त्यांनी संरक्षण घ्यावं. आमची काय त्याच्यात विरोध थोडाच असणार आहे त्यांच्या संरक्षणाला, आणि आम्ही विरोध करणारे कोण?